Like done. Thank you so much. Thank you. लावलं हो. मस्त मस्त मस्त. किती तास मिळाले? एक तास वीस मिनिटं. एक तास वीस मिनिटं. हम्म. सहा झाले टोटल आता. Total six. बस झाले, एवढे जरी मिळाले तरी मी समाधानी आहे. Something is better than nothing म्हणायचं. हम्म.
हो ना. दोन तीन जण असले ना, खुश झाले मग. व्हायरलने फरक पडले मग. हो ना. व्हायरलने फरक पडतोच बाळे. Abhi, are you fine? Yes, I am fine. How are you? You are from? लक्ष राहू देवर. हो. बोलत राहायचं, जास्त लोक दिसले की. हा ना. हां. Hi, hello everyone. लाईव्हवर स्वागत आहे सगळ्यांचं. या सगळ्यांनी कमेंट करा. हिंदी बोलायचं किंवा इंग्लिश, कारण सर्वांना मराठी समजत नाही. हां, वो भी है. आशासारखंच करूया आपण पण. हिंदी समजते. चलो, सब लोग कमेंट करो.
होते म्हणजे व्हायरल आता रात्रीची. हां, तर रात्रीचीच लावलेली बरी मला तरी वाटतं. पंचवीस होते तेव्हा, आत्ता पण होते. आता पण तेवढेच होते. वीस बावीस होते आता पण. त्याच्यापेक्षा जर जास्त आले ना पन्नास वगैरे, तर मग हे मिळतात एक दोन अडीच तास. हम्म. तर मग दोन अडीच तास मिळतात. सगळेजण झोपलेत तरी त्यांच्या लाईव्हवर किती लोक आहेत. आपल्या तिकडे ओस पडलेली असते आपल्याला. मी एवढे दिवस रात्रीची घेतली असती ना, तर आतापर्यंत माझं सगळंच मोनो झालं असतं. रात्री घ्यायला पाहिजे. दिवसभर झोपा काढून रात्री लाईव्ह. हां.
माझा मुलगा आला ना तरी पण मी रात्रीचीच लाईव्ह घेणार आहे. त्याला म्हणणार वरती जाऊन झोप, मी आपली माझी अर्धा एक तास लाईव्ह घेते. भले एक तास घेणार, पण ती रात्रीची घेणार. आता पण मी कंटाळा करत होते, घेऊ का नको घेऊ, घेऊ का नको घेऊ असं वाटत होतं मला. पण म्हटलं चल घेऊनच टाकू. तर सहा तास मिळाले. दहा मिनटं झाली आहेत. अर्धा तासच बंद करायची, त्या अगोदर केली तर चालते का? ते कोमल म्हणते का अर्ध्या तासाने बंद केली तर फुल वॉच टाईम मिळतो, म्हणून मी म्हटलं अर्ध्या तासाने बंद करू, पंधरा पंधरा मिनटात तसं. पंधरा मिनिटांनी काय, एक वीस मिनिटांनी बंद करून बघू. कारण बंद केली तर येणारे आले तर होईल की वॉच टाईम मग सी सीवर येणारे. हां. मी लिहून ठेवलं आहे, कळेल मला. म्हणजे मी ह्या वेळेला लिहून ठेवलं आहे आता, ह्या आत्ताच्या आजच्या तारखेचा लिहून ठेवला आहे. मग कळेल मला जेव्हा ही तारीख येईल ना. हा सव्वीस तारीख आहे ना, सव्वीस तारखेचं कळेल किती मिळालं तो, किती मिळाला. व्हायरल होऊ दे देवा लवकर. हा ना. चाळीस तासासाठी किती मेहनत करायला लागते.
पन्नास पन्नास लोक येऊ दे, होऊ दे. हां, तसे आले तर मग दोन अडीच तास मिळतात. म्हणजे चोवीस पंचवीसवर दीड तास मिळू शकतो ना. मी का बंद करत नाही? कारण मागच्या वेळेला एकतीस मिनिटावर दीड तास मिळाला, तेव्हा चोवीसच लोक आलेली. सहा तास आणि आत्ता काहीतरी होईल ते सात साडेसात तास बस झाले. तेवढे साडेसात तास पण माझ्यासाठी खूप आहेत. ते रात्रीचीच घेतलेली बरी. उद्या तीसची लाईन येते. हां, तर पंचवीस आहेत ना, आता पंचवीस पर्यंत आले ना. आधी माहिती आहे शंभर पर्यंत लोक येत होते गार्डन बघायला, शंभर पर्यंत. तेव्हा बरे पाच सहा तास मिळायचे, हंड्रेड लोकांवरती पाच सहा तास मिळायचे मला. ते म्हणूनच तीन हजाराचा टप्पा गाठला ना. कोण सी एम झाला ते कळलं नाही ना अजून? सी एम कोण झालं कळलं का? पंधरा मिनिटं झाली, पंधरा. अजून पंधरा मिनिटं आहेत.
ओके, सोळा मिनटं झाली, सोळा. परवा, उद्या नाही, परवा शुक्रवारी. उद्या गुरुवार, उद्या बुधवार आहे ना, गुरुवारी येणार आहे, गुरुवार. हम्म, बरं आहे.
हम्म, लावून ठेवते फक्त. जाऊ झोपून. जोपर्यंत जागे आहोत तोपर्यंत कमेंट करू. मग बघू थोड्या वेळाने उठून असं मध्येच. हो. एकोणीस मिनिटं झाले, वीस मिनिटात बंद करते. दुपारी झोपले होते मी, आता एवढी काय झोप नाही आली आहे. ठीक आहे, लावून आता बॅक कॅमेरा करून ठेवते. तू पण झोप आता. सगळ्यांना झोप आली आता. माझ्या फ्रेंडचं लग्न झालं आज. हो काय? अरे वा. तू गेली नाही लग्नाला? मी इकडे बाळाचं शिकाड <laughs> मी दुपारी झोप काढली, आता झोप मी पण आज दुपारी झोपले होते. दुपारी झोपलेले मी आज. माझं काय लवकर लग्न करत नाही. खर्च पण आता एवढा खर्च, डिलेवरीचा खर्च, परत त्या मोठ्या बहिणीचं लग्न आहे तिचा खर्च, परत आता म्हणते दोन वर्ष थांब. हम्म, आता म्हणतील दोन वर्ष थांबा बाबा, आता पैसे नाहीये.
राहुलला म्हणा कोर्टात करूया लग्न. <laughs> हो ना. हो ना. तू बाबूचे शीचे स्टेटस टाक सगळे. बाबूची शी आज पातळ झाली, आज आज बरी झाली. असं असं सगळं टाक तू. शी नको. चोवीस मिनिटं झाली, चोवीस.
बंद करू का? आर्यन पाहिजे होतं हां. बंद करू का? पंचवीस मिनिटं झाली. हम्म. भाभी लोकांची लाईव्ह खूप जोरात आहे आता. हो ना. भाभी आर्यन पाहिजे होतं. वरची कमेंट. भाभी लोकांची आर्यन पाहिजे होतं आणि भाभी लोकांची लाईव्ह खूप जोरात आहे आता. हो, वाचली मी. त्या झोपतात कधी माहिती नाही बाबा. मला वाटतं त्या नाईट करून रात्री फक्त झोपत असतील, कारण लाईव्हचे चांगलेच पैसे मिळत असणार त्यांना. थंडी सेलिब्रेशन करत आहे पाहिजे. थंडी सेलिब्रेशन करत आहेत वाटतं. हो ना. आता सत्तावीस झाले, तीन मिनिटं राहू दे, म्हणजे अर्ध्या तासानेच बंद करू. साडे सत्तावीस मिनिटं झाली. म्हटलं आता एक अडीच मिनिटासाठी कशाला बंद करायची. हम्म, लावते हॅशटॅग. अडीचच मिनिटं राहिले. आता हिंदीमध्येच लावा. हम्म.
एकोणतीस झाले. लास्ट मिनिट आहे. तीस सेकंद बाकी आहेत. पंधरा सेकंद आहेत बाकी. आठ सेकंद बाकी आहेत. चला बंद करते.